राज्य परिवहन महामंडळाचा प्रवाशांच्या जीवाशी खेळ. मेहकर डेपोची बस फाटलेला टायर असतानाही लोणार ते त्र्यंबकेश्वर प्रवास करत आहे.
बस नंबर, डेपोचं नाव घ्या, डेपोचं नाव.
ये ना.
बस नंबर पण मेन्शन आला पाहिजे.
बस नंबर घेतला ना. म्हणजे किती लोकांच्या जीवाशी खेळायचे काम आहे.
टायर. बोर्ड घ्या, बोर्ड बोर्ड.
गाव मधले सीट नाही.
नाही.
तीन बस गेल्या सर्व डायरेक्ट.
ते आता आपल्याला काय माहिती.
मागचं टायर बघितलं का तुम्ही? टायर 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 बघितलं का? मागचं मागचा टायर बघितला का? टायर टायर बघितला का?
हो.
पूर्ण गेलेला आहे ना तो, कधी फुटू शकतो. टायर पूर्ण गेलेला आहे, कधी फुटू शकतो.
गेलेला आहे तो. दाखवलं ना तिथं मग ते हे बघ.
मग बदलायचा नाही का तो? बदलायचा नाही?
बदलायचं ना ते आता.
कधी पण.
जाता इथं बदलायचं ना आता त्र्यंबकेश्वरला जाताना त्र्यंबकेश्वरला बदला इथं रस्ता. पब्लिक किती होती बसायला तर जागा कोण्या गाडीत बसून द्यायची ते.
त्र्यंबकला कुठं बदलणार आहे तुम्ही?
तिथं बस स्टँडला.
तिथं ब- टायर असतात का तिथं?
आमच्या गाडीत स्पीड आहे ना.
स्पेअर टायर, स्टेपनी.
हा हा.
आता तुम्ही हे घेऊन चालले एवढे सीट त्र्यंबकला आणि रस्त्यात काही झालं मग?
तसं नाही नाही होत, काही होत नाही. कसं होईल आता? कुठून सकाळपासून येईल ना ती. अहो, ते फाटला म्हणजे तो फुटत नाही तो.